ॲडव्होकेट संदीप भराडे आणि सौ अल्पना गोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर आणि माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. प्रभाग क्रमांक चौदा इथं शिवसेनेचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट संदीप भराडे आणि सौ अल्पना गोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते संपन्न झालं. या उद्घाटनाप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवासेना निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, शिवसेनेचे पदाधिकारी तानाजी कांबळे, योगेश गोरे तसंच महिला आघाडीच्या सौ रेखा शिंदे, सुषमा भाकरे, स्नेहल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. अंबरनाथमध्ये शिवसेनेसाठी पोषक वातावरण असून सर्व नागरिकांनी उमेदवारांना शुभेच्छा देत आगामी निवडणुकीत शिवसेना प्रभाग चौदामध्ये दमदार कामगिरी करेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला.